मुलींचं हे नैसर्गिक आहे. या वयामध्ये एखाद्या मुलाला मुलगी आवडणे किंवा मुलीला मुलगा आवडणे हे नैसर्गिक आहे. निसर्ग नियमानुसार या गोष्टी घडत असतात, पण त्या तिथपर्यंतच ठीक असतात. आता पोलीस स्टेशनला बऱ्याच बघतो की या वयातल्या मुलींचं, मुला मुलींचं पळून जाण्याचं वय, म्हणजे पळून जाण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. आपल्याला 4 दिवस जर कोणी गोड बोललं, फक्त 4 दिवस कोणी गोड बोललं की आपल्याला वाटतं की तो पोरगा आपल्यासाठी काहीही करू शकतो, पण असं काहीच नसतं. हे जे असतं, हे या वयामध्ये जे तुमचं चाललंय, म्हणजे काही कोणाचं असेल तर हे प्रेम नसतं, हे फक्त शारीरिक आकर्षण असतं. फक्त आकर्षण असतं आपल्या वयानुसार जे होतंय ते. त्यामुळे कोणीही चुकीचं पाऊल उचलू नका. ते आपल्या 4 दिवसाच्या गोड बोलण्यासाठी किंवा प्रेमासाठी आयुष्य बर्बाद करून घेऊ नका. कारण हे जग भौतिक जग आहे. आपण प्रेमाने पोट भरत नाही आपलं. आपल्याला खाण्यासाठी वस्तू घेण्यासाठी पैसा लागतो. एखाद्या ठिकाणी राहायचं असेल तरी पैसा लागतो. कुठल्याही गोष्टीसाठी आपल्याला पैसा लागतो. जोपर्यंत तुम्ही पायावरती उभं राहत नाही, सेटल होत नाही, एखादा जॉब तुम्हाला मिळत नाही, तोपर्यंत ह्या गोष्टी तुम्ही करू शकत नाही. ह्या वयामध्ये आपण काहीतरी चुकीचं पाऊल उचलतो आणि घरच्यांना न सांगता कुठेतरी पळून वगैरे जातो. यातनं आपलं आयुष्य खराब होतं. आणि मग त्यातनं काय होतं, जर आणि तुम्ही कुठेही गेलात, पळून कुठेही गेलात तर आम्ही शोधून आणायला आहोतच. तुम्ही कुठेही गेला तरी आम्ही तुम्हाला पकडून आणू. आणि आणल्यानंतर काय होईल? मुलावरती गुन्हा दाखल होईल, म्हणजे परत त्याचं आयुष्य बरबाद झालं. आणि जर 18 वर्षाच्या वर तुमचं वय असेल तर त्या मुलीचं आयुष्य बरबाद झालं. कसं झालं तर तुम्ही दोघं पण कमवते नाही, मग तुम्हाला काय करावं लागेल? कुठेतरी मागून खाणे किंवा शेतात मजुरी करणे ह्या गोष्टीच कराव्या लागतील. त्यामुळे कुठल्याही अशा चुकीच्या गोष्टी करू नका. माझी तुम्हाला एक मोठी बहीण म्हणून रिक्वेस्ट आहे की तुम्ही तुमच्या फक्त शिक्षणावरती सध्या फोकस करा. आपल्याला शिकायचंय, मोठं व्हायचंय आणि मुलींनी तर स्वतः कोणावरतीच डिपेंड नाही व्हायला पाहिजे. इंडिपेंडंट जोपर्यंत आपण होत नाही तोपर्यंत कुठल्याच गोष्टी नाही करायला पाहिजे. आपण आपल्या घरात आईला बघतो, बघतो ना, एक एक रुपयासाठी आपल्याला आईला आपल्या बाबांसमोर हात पसरावा लागतो. मला 10 रुपये द्या, हे आणायचंय, 100 रुपये द्या, ही वस्तू घ्यायची. तुम्हाला तसं बनायचंय का? बनायचंय का मुलींना असं? स्वतः स्वतः इंडिपेंडंट बना आधी. जोपर्यंत तुम्ही स्वतः स्वतःच्या पायावरती उभं राहणार नाही तोपर्यंत तुम्हाला कोणी किंमत देणार नाही. आपण जोपर्यंत स्वतःच्या पायावर उभं राहत नाही तोपर्यंत आपल्या शब्दाला सुद्धा किंमत नसते. त्यामुळे कुठल्याही चुकीच्या गोष्टींकडे वळू नका. हे जे आकर्षण वगैरे ते साहजिक आहे, पण त्याला कुठेपर्यंत आवर घालायचं हे स्वतः ठेवा. आपल्या मनाला आधी आवर घाला.
तर आता मुलींसाठी काही गोष्टी सांगू शकते की बाबा आता हे जे सध्या प्रमाण वाढतंय, तुम्हाला माहिती आहे का काल आपल्या इथे म्हणजे सिंदखेड राजा तालुक्यामध्ये किनगाव राजा पोलीस स्टेशन हद्दीत पण अशीच एक घटना घडलेली आहे की शाळेतल्या मुलींवरती शिक्षकांनी छेड काढली, वर्दडी छेड काढलेली आहे.
वर्दडी.
तर तुम्हाला इथे सगळ्यांना आता मुली मोठ्या आहेत, आठवीच्या पुढच्या मुली आहेत, त्यामुळे तुम्हाला गुड टच बॅड टच ह्या गोष्टी तरी सांगायची मला गरज वाटत नाही. माहिती आहे सगळ्यांना कुठला गुड टच आहे कुठला बॅड टच आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. माहिती आहे का? माहिती आहे. आपलं शरीर जे आहे आपल्या शरीराला हात लावू द्यायचा की नाही हा आपला अधिकार आहे. म्हणजे कोणालाही आपल्या शरीराला हात लावायचा अधिकार नाही. त्यामुळे ते स्पर्श आहे. आता ह्या वयातल्या मुलींना तरी तो स्पर्श जाणवतो की कुठला स्पर्श कुठल्या उद्देशाने झाला असेल. तर असं काही झालं असेल तर लगेच आपल्या घरी आईला सांगणे किंवा शाळेत मॅडमला वगैरे सांगणे ह्या गोष्टी करत जा. कुठलाही गुन्हा लगेच एकदम घडत नसतो, तर त्याला आधी कोणीतरी आपल्याला छेड काढलेली असते, त्यानंतर टॉन्ट केलेला असतो, कधीतरी सहज हात लावलेला असतो, त्या हात लावण्यात मग पाठलाग करणे सुरू होते, पाठलाग करण्यात मग कधीतरी तो अजून पुढे म्हणजे कुठलाही गुन्हा हा एकदम घडत नाही, तर ते हळूहळू घडत असतो आणि त्यातनं एखादा मोठा गुन्हा घडून जातो. त्यामुळे पहिल्यांदाच तुमच्यासोबत कुठलीही गोष्ट घडली तर वेळीच ती रोखायला शिका. म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही नाही म्हणायला किंवा प्रतिकार करायला किंवा घरच्यांना सांगणे किंवा शाळेत शिक्षकांना सांगणे या गोष्टी करा. जर तुम्ही ते सहन करत गेलात तर त्यातनं काय होतं, समोरचा जो गुन्हेगार आहे त्याचं बळ वाढत जातं, त्याची हिंमत वाढत जाते आणि त्याची हिंमत वाढल्यानंतर तो त्यातनं काहीतरी मोठी गोष्ट करून जातो. त्यामुळे कधीही सुरुवातीच्या टप्प्यावरतीच एखाद्याला थांबवणे, समजते थांबवण्याचा अर्थ? थांबवणे म्हणजे काय, जर कोणी करत असेल ना ती प्रसंग तर जोरजोरात ओरडणे, तिथून निघून जाणे, घरच्यांना सांगणे, पोलीस स्टेशनला सांगणे किंवा शाळेमध्ये सांगणे, ह्या गोष्टी करत जा. आपण जर सहन केलो, आपण जनरली म्हणता म्हणता म्हणतो महिलांमध्ये सहनशक्ती जास्त आहे, पण हे आता म्हणायची वेळ नाही. तर आपल्याला सहनशक्ती नाही, तर आपल्याला शक्ती म्हणूनच समोर आलं पाहिजे. आपल्याला वेळीच कुठलीही गोष्ट रोखता आली पाहिजे. आपल्यासोबत कुठली घटना मोठी होऊ द्यायची नसेल तर जेव्हा ती छोटीशी आहे घटना तर तुम्हाला सहज एखादा मुलगा जरी त्रास देत असेल, कसा त्रास, फोन करून जरी त्रास देत असेल, तुम्ही फोन नाही उचलत तरी तुम्हाला चार चार मिस कॉल जरी मारत असेल, चार चार वेळा कॉल जरी करत असेल किंवा हाय वाले मेसेजेस किंवा गुड मॉर्निंग वाले मेसेजेस तुमची इच्छा नसताना करत असेल तर तो सुद्धा थांबवला पाहिजे आपण वेळीच. मग ह्या गोष्टीत काय करायचं, घरच्यांना सांगून द्यायचं किंवा शाळेत, बेस्ट शाळेत वर्ग शिक्षक असतील किंवा कोणी असतील त्यांना वेळीच सांगत जा. जर तुम्ही रोखलं नाही तर समोरच्याची हिंमत 100% वाढणार.
कारण समोरच्याला माहित असेल की ह्या मुलीला प्रतिकार करता येत नाही, ही आपण जे करते ते सहन करते. त्यामुळे वेळीच कुठलीही गोष्ट रोखता आली पाहिजे, वेळीच कुठल्याही गोष्टीला नाही म्हणता आलं पाहिजे, नकार देता आला पाहिजे. समजतंय? तर कोणाच्या बाबतीत असं काही घडत असेल तर तुम्ही हे आपलं सेशन झाल्यानंतर तुम्ही शाळेतल्या शिक्षकांना सांगा. जर तुम्हाला वाटत असेल मॅडमला सांगा, कम्फर्टेबल मॅडम सोबत तुम्हाला वाटेल, मॅडम सोबत जर सांगायला वाटत नसेल कम्फर्टेबल तर तुम्ही माझं ऑफिस सगळ्यांनाच माहित असेल.